नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? खूप उशीर झाला व्हिडिओ बनवायला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, उशीर झाला म्हणजे उशीरच होतो, नाही तरी मला व्हिडिओ बनवायला. किती प्रयत्न केला ना लवकर व्हिडिओ बनव, पण ते लवकर व्हिडिओ बनवणं होतच नाही, टाईमच लागतो व्हिडिओ बनवायला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्ही हे म्हणता ना तुमचे व्हिडिओ म्हणजे तुमचे व्हिडिओ एवढे खास नसते, तर कुठं बाहेर जाऊन नसते, तर एकाच जागेवर असते, तर एकदम शांततेने व्हिडिओ असते. तर व्हिडिओ असे बनवले तरी पण प्रॉब्लेम आणि तसे बनवले तरी प्रॉब्लेम. पण त्याचं पण कारण सांगते तुम्हाला मी. मला ना मी जशी साधी आहे ना असे साधेच व्हिडिओ आवडतात. आणि मला जास्त ह्याचे त्याचे कुटाने कोण काय म्हणलं कोण काय बोललं ह्याच्यावरती व्हिडिओ बनवायला आवडत नाही. तर मला काही घरातले भांडणं त्यांना लाख भांडणं होते, तर प्रत्येक घरात भांडणं होतात, पण हे असे व्हिडिओसुद्धा टाकायला आवडत नाही. तर मला तसे व्हिडिओ टाकत नाहीत, त्याच्यावरूनसुद्धा कमेंट येतात तुम्हाला व्हिडिओ बनवायला येत नाही, तुम्ही सोशल मीडियावरती काम का करता, आम्हाला हेच समजत नाही. तुम्हाला काम येत नाही सोशल मीडियावर तर तुम्ही काम करू नये. दादा, प्रत्येकाचं व्हिडिओ बनवायची पद्धत वेगवेगळी असते. कोणाला आवड आहे नाचून व्हिडिओ टाकायची, कोणाला आवड नाही आहे, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. आणि ॲक्च्युली माझ्या घरातल्यांना साधे व्हिडिओ बनवलेले आवडतात, कारण की त्यांनी मला सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवायला परवानगी दिली. ह्याचा अर्थ मी कसे पण व्हिडिओ नाही बनवू शकत. जसे माझ्या घरातल्यांना आवडतात असेच व्हिडिओ बनवते मी. हां, कारण की त्यांना नाही आवडलं तर हे मला पण नाही आवडणार. हां, माझी मुलं मोठे मोठे आहेत, लग्नाला आलेत माझी मुलं, आणि मी कशा पण पद्धतीत व्हिडिओ टाकणं हे माझी मलाच पटत नाही, म्हणून मी माझे असे काही कामाचे असे तसे व्हिडिओ टाकते. हे व्हिडिओ काही जणांना आवडत नाहीत, पण कसं असतं, आपण आपल्या मर्यादेत राहणं लय चांगली गोष्ट आहे. सोशल मीडिया आहे, ही सोशल मीडिया आहे, सांभाळून राहणं पण तेवढंच चांगलं असतं. माहीत नाही तुम्हाला आवडतो आहे का कसा हा व्हिडिओ, पण माझ्या वतीने मी असं नाही मला वाटत की मी काहीतरी चुकीचं बोलते. जसे आहेत ना तसेच बरं. माझी मुलंसुद्धा मला सांगतात, मम्मी तू असे व्हिडिओ टाकते ना तर असेच टाकत जात. हां, आणि अजून काय कमेंट की माझा नवरा मुलं नसते तर व्हिडिओ बनवायला, तर कसं असतं एखाद्याला नाही आवडत. हां, माझ्या मुलाला नवऱ्याला ह्यांना म्हणजे माझ्यासंग जास्त व्हिडिओ बनवायला आवडत नाही आणि ते बिझी असतात, कारण की त्यांच्याकडे वेळ पण नसतो तेवढा. आणि माझ्या नवऱ्याचा राहिला प्रश्न तर त्यांना आवडतच नाही बिलकुल कॅमेऱ्याच्या सामने यायला. हां, पण असं काही नाही की ते मला व्हिडिओ बनवू नको असं बोलते, तर असं काही नाही, पण नाही आवडत त्यांना. तर मी पण त्यांना जास्त मी फोर्स करत नाही की तुम्ही बनवाच माझ्यासोबत व्हिडिओ म्हणून. नाही आवडत तर नाही आवडत.
पण त्यांना असे वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवलेले आवडत नाहीत, हे मला माहिती. ते बोलून दाखवत नाहीत, माझ्या घरातले माणसं त्यांना माहिती आहे. मला माहिती आहे की माझ्या घरातल्या माणसाचा स्वभाव कसा आहे. हां, काय ते सांगणार, घरातलं भांडण, रोजचं घरातलं भांडण सांगणार, काय झालं ते सांगणार. हे जास्त हे मला आवडत पण नाही. तुम्ही बघताना माझं कुटुंब, मैत्रिणी, मित्र कसे माझ्यासोबत आहेत का कोणाचे? मी माझी एकटीच असते म्हणून मी एकटीच व्हिडिओ बनवते आणि खरंच माझे साधेच व्हिडिओ असते, तर तरी पण साध्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करतात आणि इथनं पुढं पण माझे साधेच व्हिडिओ असणार. नाही, माझ्या घरातल्यांना नाहीत आवडत जास्त आणि मला भीती वाटते. मेन गोष्ट मलाच असं वाटतं की मी वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवले तर मला काय म्हणते काय, मला काय बोलते काय. घरातल्यांना पण भिवून राहायला लागतं ना थोडंसं, त्यांचं पण मान ठेवायला लागतं ना, बरोबर आहे ना.